संगम चित्रपट निघाला आणि एकच इंटरव्हल होतं. त्या लोकांनी तक्रार केली की अहो एवढा वेळ थांबून कसं राहायचं आम्हाला, थांबवत नाही आम्हाला. मग राज कपूरने त्याचे दोन इंटरव्हल केले. आता हा कार्यक्रम आपण 11ला सुरू करून 4ला जर संपवणार असूया तर या लोकांची अवस्था काय होईल हे सुद्धा वक्त्यांनी बघितलं पाहिजे. मी काय पॉलिटिकल याचा प्रवक्ता नाही, सुषमा त्याच्यामध्ये आता खेळाडू आहे. चाकणकरला कसं उत्तर द्यायचं आणि वाघला कसं उत्तर द्यायचं ती अगदी शस्त्र पाळून राहतात.
क्रेडिट तुमचंच आहे.
हे राज्यशास्त्रात उपलब्धी आहे.
क्रेडिट तुमचं आहे.
ती जर समाजशास्त्राला राहिली असती, अन्य विषयाला राहिली असती तर कदाचित ती प्रवक्ता झाली नसती.
क्या बात.
आणि याच्या पाठीमागचं जे पूर्ण कौशल्याचं इन्व्हेस्टमेंट आहे ते सुधाकरराव कुलकर्णीचं आहे असं म्हणतो. वहिनीने असं सांगितलंय त्या पुस्तकाच्या मध्ये की आमचा विवाह 1978 साली झाला. सारख्या रूपाची आणि सारख्या उंचीची माणसं सहसा जोडीदार म्हणून मिळत नसतात. मला कळेनाच की म्हणजे हे कोण आहेत आणि कसं निवडलं असेल, इतका अबोल, इतका असा माणूस आणि वहिनीने त्याला निवडलं. पण त्या शेवटी पुन्हा असं म्हणाल्या की आता आम्ही फ्रीली डायलॉग करतो, खेळीमेळीच्या वातावरणात आमचा संसार चालू आहे. आणि बायकांचं बघा कसं असतं की आपल्या नवऱ्याचा भरभरून सत्कार होत असताना एवढे शब्द त्याच्याविषयीचे सगळं संबंध सभागृहामध्ये मांडत असताना तिचा ऊर आनंदाने भरून येतं, तिला काही लागत नाही, काहीच नको तिला. माझ्या समवेत जगणारा हा माणूस सर्वार्थानं जर त्याच्या संपूर्ण जीवनाचा संदर्भ माझ्या जीवनाचा संदर्भ झाला असेल तर मला याच्यापेक्षा अजून काही नकोच आहे. आणि म्हणून वहिनीने शेवटी असं म्हटलेलं आहे की आमच्या कुटुंबाचं वातावरण, आता अनिकेत आणि अभिजित दोघांनी सांगितलंय की पप्पा माझे पहिले गुरु आहेत. हे सगळं कसं झालं असेल, रसायन कसं झालं असेल याचा विचार मी करत होतो. वक्त्याची भाषण मला ऐकायला येत नाही कारण मी बहिरा आहे. फक्त आता प्राचार्याचं तेवढं भाषण मला ऐकायला आलं कारण ते मोठ्या आवाजात बोलत होते.
टीन बर्जर नावाचा एक लेखक आहे, तो असं म्हणाला होता, शिक्षण ही विकासाची पूर्व अट आहे आणि शिक्षणच माणसाला मिळालं नाही, व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जर शिक्षक आलाच नाही तर त्याचा एकलव्य होतो आणि आला तर अर्जुन होतो आणि तो संपूर्ण महाभारताचा नायक होतो. हा फरक आहे. माणूस शिकतो, समाज शिक्षकाकडनं शिकत असतो, कुटुंबाकडनं शिकत असतो, समवेताकडनं शिकत असतो, पण त्या शिकण्यामधले पैलू पाडण्याचं काम, संस्कार करण्याचं काम, मूल्य शिक्षण देण्याचं काम हा शिक्षक करत असतो. पुस्तकात काय असतं? पुस्तक प्रिंटेड राहत असतं, पुस्तक संदर्भात राहत असतं, पण त्याचं प्रिझम जे असतं हे प्रिझम शिक्षक हा मुलांच्याकडे देतो. आणि असं प्रिझम सुधाकरांनी दिलं हे याची आता आता मला सगळे साक्ष पटलेलीच आहे. आईन्स्टाईन एकदा असंच फिरत फिरत शाळेत गेला आणि त्यांनी असं विचारलं की what is the difference between a trained dog and a trained man? तर मुलांना काही सांगता आलं नाही, परंतु टीचर म्हणाले की कुत्रा जरी प्रशिक्षित असला तरी त्याला मूल्यांची जाणीव नसते. मूल्यांचं रोपण, संपूर्ण समाजामधल्या घडणाऱ्या घटनांचं अवलोकन करून ज्ञान अर्जित करणे, संवर्धित करणे, संक्रमित करणे, आरोपित करणे आणि मुलांच्या मध्ये ते त्या पद्धतीची ठेवण आणि मनाच्या साचा तयार करणे हे काम या शिक्षकाचं राहत असताना सुधाकरांनी ते ह्याकडे गेलेले.
Yes.
प्रकृतीकडे बघितलं की ते हाडाचे शिक्षक आहेत, याला आणखी आपण असं शिकवायचं. आता याला वहिनीचा काय दोष आहे, खाऊ पिऊ घालून सुद्धा माणूस तयार होत असेल तर त्याला काय पण इतके झपाटले होते. प्राचार्य साहेब बसवेश्वर कॉलेजने सुद्धा अन्याय केला, 24 तास ते घेत होते, दुसरा माणूसच नीट केला नाही.
Yes. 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 Yes.
ज्युनियरचे क्लासेस घेत होते, पीजीचे क्लासेस घेत होते, झोप नाही, सगळ्याचा अभ्यास करायचा. आणि या सगळ्या गोष्टी ते करत असताना माणूस ठणठणीत कसा बरा होणार? मग या गोष्टीकडे कोणी लक्ष दिलं नाही, पण ते ध्येयनिष्ठ शिक्षक होते आणि म्हणून त्यांनी या संपूर्ण कालखंडाच्या मध्ये एक पिढी, अख्खी पिढी अनेकांना या पद्धतीचं संपूर्ण समाजासाठी लागणारा ह्युमन पॉवरचं मनुष्यबळ निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता शिक्षक आणि शिक्षण याचे आंतरसंबंध कसे असावेत?
आता यांनी आपल्या जीवनामध्ये सांगितलं की मी वसमतमध्ये होतो, त्याच्यानंतर तिथं गेलो, त्याच्यानंतर परभणीमध्ये माझं शिक्षण झालं, माझ्यावर हे संस्कार झाले, मी हे झाले. हीच ठेव आणि हेच संस्कार, हीच पार्श्वभूमी आमच्या विठ्ठल मोरेला मिळाली असती तर विठ्ठल मोरे कुठे गेला असता? कंपॅरिझन बघा ना तुम्ही. विठ्ठल मोरे लेफ्टिस्ट होऊन तो समाज क्रांतिकारक आणि समाज चळवळीचा आद्य प्रवक्ता असून माझ्यासारख्या गुरुला सुद्धा समाजवादाच्या दिशेने सतत वळवीत नेणारा विद्यार्थी बनतो. आणि यांच्यावरती संस्कार वेगळ्या प्रकार झाले असल्यामुळे त्यांना आता त्या पद्धतीचा संपूर्ण प्रिझम मिळाले नसल्यामुळे सुधाकररावांना कदाचित लेफ्ट टू the oriented या पद्धतीची अशा पद्धतीची विचारधारा समाजामध्ये पेरता आली नाही. या खंत असते शिक्षकाची. सुषमा जेव्हा आली नोकरी मागण्यासाठी आमच्या दयानंद कॉलेजमध्ये, तेव्हा जमादार नावाचा आणखी एक मुलाखतवाला मुलगा आला. माझ्याकडे ते अडचण अशी पडली, जमादार असं म्हणाला की सर काही करा पण मला सिलेक्ट करा बघा. मी असं म्हणालो की बाबा आता बघू काय जमते का काय नाही ते बघू. आणि सुषमाला ती संधी दिली. तर जमादार माझ्याशी 3 वर्ष बोललाच नाही. माझाच विद्यार्थी मला बोलत नाही याची रुखरुख मला लागली, परंतु समाधान हे होतं, invest in those who have no future. तुमच्या बुद्धीची गुंतवणूक त्यांच्यात करा ज्यांना भवितव्य नाही. आणि अशा भवितव्य नसलेल्या हजारो मुलांच्यासाठी जी बौद्धिक गुंतवणूक रात्रंदिवस झपाटल्या पद्धतीने सुद्धा ग्राउंड केली, याच्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो.
वा वा वा.
भीष्माने काशीवरनं 3 पोरी पळून आणल्या होत्या, आंबा, अंबिका, अंबलिका. त्या 2 पोरीची लग्न महाभारतातल्या पुरुषाशी झाले आणि आंबा मात्र रिफ्यूज केले गेले, नाकारले गेले. हे दोन्ही डॉक्टर आहेत. मी आंबा आहे, मी डॉक्टरच नाही तर माझा सत्कार कोणी करत तुम्हाला कोणी विचार, तू सिक्युरिटी आहेस म्हणाले मला, काय कॉन्ट्रीब्युशन आहे तुझं, तू काय करतोस? ए बाबा मी आता केलंय जे काय आहे ते केलंय. टीचर्स ऑर्गनायझेशन मध्ये 13 वर्ष घातली, युक्रांद छात्रभयानी, त्यानंतर सप्तऋषीच्या कार्यक्रमात फिरलो, नीलम गोऱ्हेच्या NGO कार्यक्रमामध्ये 12 वर्ष घातली. आणि जेव्हा NGO वालेच मसाला खाऊ लागले, दहीवडे खाऊ लागले, तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपली फसवणूकच झाली नाही.
आपण झपाटल्या पद्धतीने डंकेल आणि गॅटच्यासाठी लोकजागरण करण्यासाठी हे बसा घेऊन अशा पद्धतीचं आपण फिरायचं आणि आपली फसवणूक करणारी व्यवस्था समाजामध्ये असेल तर शिक्षकाला सुद्धा ही फसवणूक झाली हे फार उशिरा कळतं. आणि उशिरा कळाल्यामुळे मग तिथून त्या NGOचा नाद मी सोडला, 12 नंबर पार्टीचा नादच मी सोडला. हे अनेक असे प्रसंग आहेत की ज्या प्रसंगातून मी शिक्षक नावाचा जो प्राणी आता आहे तो गेलाय, त्याच्यामुळे हे सगळं कथन सगळं करतोय. ज्या विषयाचे हे शिक्षक आहेत त्या विषयाला काही भवितव्य आहे का? तर एका पाश्चात्य लेखकांनी असं म्हटलेलं आहे की राज्यशास्त्र म्हणजे नुसती घडामोड, राजकारणातल्या घडामोडी सांगणारं शास्त्र असल्यामुळे हे विद्याशाखा व्हायच्या लायकीचंच नाही. आणि विद्याशाखा व्हायच्या लायकीचं नसल्यामुळे भारतामध्ये 1922 पर्यंत VK राव नावाचा माणूस लखनौ विद्यापीठामध्ये येईपर्यंत राज्यशास्त्र डिपार्टमेंट आणि या विषयाचा स्वतंत्र अभ्यास सुरू झाला नव्हता. मग अभ्यास सुरू झाला नसल्यानंतर या विषयाला मुलं येत नाहीत, मुलं येत नाहीत, हे भरवता येत नाही. म्हणून याला भवितव्य आहे का? आणि ज्या विषयाला भवितव्य नाही आहे त्या शिक्षकाचं काय भवितव्य असणार, त्याचं काय मोठेपण असणार आहे, त्याचं काय गुणगान आपण करावं असं वाटतं. बरं, हा विषय शिकला आपण तर रोजगार मिळणार आहे का? काहीच नाही. आणि इंटरडिसिप्लिनरी नावाच्या आणखी नव्या प्रयोगाच्या मध्ये एक वर्ष तुमच्याकडे राहिल्यानंतर उडी मारून दुसऱ्या विषयाला मुलगा गेला तर तुम्हाला शिक्षक म्हणून सुद्धा तो ओळखणारच नाही. मग तो हे शिक्षक पण असं एका वर्षाचं कसं अग्निवीर सारखं 40 वर्षाचं तसं पद्धतीने आता पुढच्या काळामध्ये येणार आहे. आता कुणाचं गौरव आता पुढे होईल असं मला वाटत नाही. तरी काही देशामध्ये जसं युनेस्कोने टीचर्स फर्स्ट ही स्लोगन देऊन जगभर टीचर्सचा गौरव करा असा संदेश सगळ्या जगाला दिलेला आहे. कारण शिक्षकाला पर्याय नाही. AI आलं तरी पर्याय नाही, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आली तरी पर्याय नाही, असा संदेश आहे. कारण DN More वगैरे ह्या नव्या 1920च्या याच्या संदर्भामध्ये भाषण देताना संपूर्ण प्रबोधन करत असताना मी ऐकत होतो त्यांचे भाषण. त्या ह्याच्यामध्ये AI नावाचा कोणी येणार असेल पुढच्या काळामध्ये, व्हर्च्युअल क्लिनिक सारखं व्हर्च्युअल एज्युकेशन आज येणार असेल, टीचर ऑन डिमांड जर येणार असेल पुढच्या काळाच्या मध्ये, तर या टीचर नावाच्या प्राण्याला येणाऱ्या काळाच्या मध्ये काही भविष्य राहणार, काही मिळणार आहे का? त्याचा कोणी गौरव होणार का? टीचर नावाची संकल्पना टीचरलेस एज्युकेशन अशा पद्धतीचे कॉन्सेप्ट पुण्याच्या काळात पुढे व्हायची शक्यता आहे. पण सुदैवी आहात तुम्ही लवकर रिटायर झालो, अजून काही वर्ष राहिले असतात तर आपकी जरूरत नहीं, आप जाओ घर में जाओ, हमारे पास यह आने वाला है, आने वाला है तो ठीक है, रिटायर नहीं होते तो खाली बैठ के रहो, हमारे यह सब काम करा. असं म्हणण्याच्या पाळी तुमच्या आलेल्या नाही, याच्याबद्दल तुमचं कौतुक मला करावं असं वाटतं. आणि या सगळ्या गोष्टी नॉर्वे नावाच्या देशामध्ये जेव्हा मी पाहतो तेव्हा नॉर्वेमध्ये प्रचंड लोक शिक्षक होण्यासाठी अर्ज करतात. नॉर्वेमध्ये गौरव मानतात, यस मला शिक्षक व्हायचं आहे. हायडेलबर्ग नावाच्या एका शहराच्या मध्ये 10 जागेसाठी 10,000 लोकांनी अर्ज केला. आणि आपल्याकडे शिक्षक होण्यासाठी कोणी अर्ज करतात आणि शिक्षकाचे पद तरी काय ना. साने गुरुजी नावाच्या संकल्पनेतल्या शिक्षकांनी आता शिक्षकाची कल्पना केली तर साने गुरुजी नावाच्या संकल्पनेतल्या शिक्षकाचे पद आहे, पण अलीकडच्या शिक्षकाचे पद काय? शून्यच आहे. त्या देशामध्ये तसं का होतं, आपल्या देशामध्ये तसं का होतं? कारण बदलत्या एज्युकेशन पॉलिसीमुळे आणि याच्यामुळे सूर्यफुलासारखं शिक्षकाला आपल्या भूमिका बदलावी लागलेली आहे. आणि त्याच्यामुळे त्याचे ठेवण, त्याची आयडिओलॉजी, त्याची संपूर्ण या विचारसरणी, या सगळ्या गोष्टीविषयी समाज आता काही फारसा विचारात घेत नाही. तरीही आजच्या लोकशाहीच्या संक्रमण अवस्थेमध्ये शिक्षकाची आत्ताच सगळ्यात जास्त गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून शिक्षक अजूनही सुद्धा AI आला तरी सुद्धा गरजेचं आहे, कारण शिक्षकाला पर्याय नाही असं आपण म्हणू शकतो. का सध्या दोन पद्धतीने भारताच्या राजकारणामध्ये समाज ऊर्जेचं निर्बलीकरण होत आहे. एक कुंभमेळ्यामध्ये डुबकी मारून आणि दुसरं वेस्टर्न मीडियाच्या द्वारे फुकुमा पासून ते अलीकडच्या काळामध्ये आलेल्या सगळ्या वक्त्यांच्याकडनं, अँथनी कन्सिन सारख्या माणसाकडनं जे लेखन येत आहे, भडीमार येत आहे, त्या भडीमाराच्या द्वारे असं सतत एक अशा पद्धतीचा फैलाव केला जातोय की आता democracy, liberal democracy, liberal economy याचा काही फारसा असा फरक राहिला नाही, दोन्ही सारखेच आहे. त्याच्यामुळे डावा उजवा करत कशाला बसला तुम्ही? डाव्या उजव्याच्या फंदात पाडूच नका, आपण विकास करू. आणि हाच ट्रॅक इंडियन पॉलिटिक्सचा आहे आत्ताचा. हे लक्षात असलं पाहिजे, हे लक्षात आलं पाहिजे शिक्षकांना. हे जर आलं नसेल तर तुम्ही विद्यार्थ्यांना काय सांगणार आहे? एका शाळेत असा ध्येयवादी शिक्षक होता आणि त्याला त्याच्या पाठामध्ये होतं की पैसे घेऊन मतदान करणं गुन्हा आहे.
शिक्षक ध्येयवादी असल्यामुळे सगळ्या पोरांना घेऊन म्हणाला की अरे पोरांनो, तुम्ही उद्या जर नागरिक झालात किंवा तुमचे वडील जर आता मतदार असतील तर पैसे घेऊन मतदान करू नका, असं सांगा. पोरग घरी गेला आणि आईला म्हणाला, होय आई, आपला बाबा ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या मध्ये पैसे घेऊन मतदान केला होता का? होय बाई, त्या दिवशी तर पैसे खळखळ करत होते त्याच्या खिशामध्ये. मग नवरा आला इतक्यात, त्याने विचारलं, काय म्हणता आपला बछडा? काही नाही, ते असं म्हणत होते की त्याचे गुरुजी म्हणाले की पैसे घेऊन मतदान करणं हे चुकीचं आहे. याने गेलं ताना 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 त्या हेडमास्टरकडे आहे. हेडमास्टरला म्हणलं की कुठे ते गुरुजी? म्हणलं इथं आहे. काय गुरुजी म्हणलं तुम्ही काय मी शिकवता म्हणलं? अहो जे पुस्तकात आहे ते शिकवा की बाकीचं कशाला म्हणतात? बाकीचं कशाला तुम्ही हे करता? काय गरज आहे तुम्हाला? त्याच्यासाठी पगार आहे का? का पुस्तकातलं शिकवायला पगार आहे? पुस्तकातलाच आहे. मग आगाव शानपणा कोणी सांगितलं का? म्हणजे समंजस ध्येयवादी, समाजाचा दृष्टा, व्हॅनगार्ड ऑफ the society, दिशा देणारा, सामाजिक ऊर्जेचं बळ उत्सर्जित करणारा अशा पद्धतीचा शिक्षक नावाचा एक प्राणी जर आगाऊ फंदे करू लागला तर समाज त्याला करू देतो का? देत नाही. काय करता? थांबायचं तर ना, बंद करायचं तर ना, बिलकुल नाही. अलीकडच्या काळाच्या मध्ये शिक्षकाच्या संदर्भामध्ये असं म्हटलं जातं की शिक्षकांनी आता याच्यानंतर थांबायची गरजच नाही. राईट चॉईसची दृष्टी आता या संपूर्ण समाजात, भारतात, देशाला देण्याची गरज आहे, जी राज ठाकरेंनी दिलेली आहे. राज ठाकरे ज्या पद्धतीने बोलले, पहिल्यांदा चांगलं बोलले ते, पहिल्यांदा चांगलं बोलले, नाहीतर घसोट घसोट इकडे तिकडे, कधी इकडे कधी तिकडे, म्हणजे काय तेवढ्या पुरतं तर काय असं नाही, कौतुक आपण केलं पाहिजे ना, शिक्षकांनी केलं पाहिजे ना. राज ठाकरे, राज ठाकरे, राज ठाकरे असं नाही.
नाही नाही नाही.
हा राईट चॉईस पाहिजे. ट्विस्ट जर माझ्या मेंदूमध्ये असेल, आणि व्होल्टेअर नावाचा फिलॉसॉफर असं म्हणाला होता की माणसाला जर राईट चॉईसने जायचं असेल तर त्याने त्याच्या सार तत्वाचं ऐकलं पाहिजे. सार तत्व जोपर्यंत गाईडलाईन्स देते आणि त्यानंतर ऍक्शन माणूस घेत राहतो तोपर्यंतच माणूस राईट ट्रॅकवर राहत असतो आणि समाज राहत असतो. नाही तर समाजाचं काय होतं? आणि म्हणून आता ही गरज आहे आपल्याला, असं मला वाटतं. राईट वे ऑफ थिंकिंग हे सुद्धा म्हणजे चॉईस बरोबर थिंकिंग सुद्धा महत्वाचे आहे. नाहीतर राजदेरकर नावाचे प्राध्यापक, मी जेव्हा MA ला होतो तेव्हा केमिस्ट्रीला, मला वाटतं केमिस्ट्री डिपार्टमेंटला होतोय संग्राम, ते सायन्स शिकवायचे आणि बाकी भक्ती संप्रदायाचे कीर्तन करायचे. कीर्तनवाल्यांचे 12-12 एकर, 14-14 एकरचे अशा पद्धतीचे आहे. आणि या कीर्तनवाल्यांनी, संघवाल्यांनी आपली जी ऊर्जा आहे, मानव ऊर्जा आहे, प्लेटो असं म्हणाला होता की तुम्हाला युटोपिया पाहिजे का, चला बेस्ट आयडिया स्क्रिप्ट मी देतो, आणि युटोपिया तयार केला की माणसाला फार काही गरजा राहणार नाही. आणि सिटी ऑफ गॉड वाला ऑगस्टाईन नावाचा विचारवंत असं म्हणाला होता की सिटी ऑफ गॉड मध्ये जसं गाढवाच्या लग्नामधला कुंभार वर गेला त्या पद्धतीने सिटी ऑफ गॉड मध्ये माणसाला काय करायची गरज नाही, आता तिथं बसून सगळं खायला मिळतं, पर्याय खायला सगळं सगळं सगळं. हम है ना,
मी कार्यक्रमात नव्हतो तेव्हा.
कोण म्हणताय? मैं हूं ना, कोण म्हणताय?
ठीक आहे, ठीक आहे, चला. हो हो, ठीक.
आता हे स्लोगन आपल्याला ऐकायला मिळतात.
आणखीन एक 1.5 मिनिट.
आणि समजा हे सगळं साकारलं झालं, एकच मिनिट, सगळं साकारलं, माणसाचं माणूस पण नाकारणे होईल हे लक्षात घ्या तुम्ही.
नाही नाही, हां.
माणसाचं माणूस पण निर्मितीमध्ये आहे, सृजनामध्ये आहे, घडवण्यामध्ये आहे, शिल्पकारीमध्ये आहे, चैतन्य देण्यामध्ये आहे, ऊर्जा निर्माण करण्यामध्ये आहे, संघर्षामध्ये आहे. हे सगळं गोठवून टाकलं तुम्ही तर समाजाला काय मिळणार आहे? काहीच मिळणार नाही आहे. आणि म्हणून माणूस पण नाकारण्याचे प्रयत्न आता होत आहेत. त्या कालखंडाच्या मध्ये आपल्याला असं माणूस पण देणारी एक अशा पद्धतीची व्यवस्था असलेले एक माइंड पाहिजे आणि ते माइंड सुद्धा कसं
क्या बात.
म्हणून आपले मी जरी दुसऱ्या महाविद्यालयाचा असलो आणि मला सवती द्वेष, दोन महाविद्यालय प्राध्यापकाच्या दिसतात त्यामध्ये सवती द्वेष राहत आहे, ते काय शिकवते रे, त्याला काही नाही, असा एक वातावरणाचा प्रकार जातो. आणि बसवेश्वराच्या एकूण चौकटीच्या मध्ये शिक्षण संस्थेच्या एकूणच छावणीच्या मध्ये तुम्ही ज्या जाती व्यवस्थेमधनं भरपूर व्यवस्थेमध्ये आला होता त्या चौकटीत राहून सगळ्यांना सांभाळून या पद्धतीचं काम करता याच्याबद्दल किती स्पीड ब्रेकर तुम्ही ओलांडला, स्टाफमध्ये काय, कॉन्सेप्टमध्ये काय, हे सगळं तुम्ही केलं त्याबद्दल तुमचं कौतुक मी करतो. आणि म्हणून एक माणूस जर हातामध्ये चिमणी धरून बसला आणि पोरांना विचारला की बाळांनो आता ही चिमणी मेली का जिवंत सांगा रे, तर त्यावेळेला तुमचे विद्यार्थी जे असतील ते म्हणतील गुरुजी चिमणीला जिवंत ठेवायचं का मारायचं ते तुमच्या हातात.
भारताची नवी पिढी जर जन्माला यायची असेल, मारायची नसेल, तर हे तुमच्या हातात आहे. रुक्मिणी बॅनर्जी नावाचा माणूस व्यक्तीने प्राथमिक शाळेच्या अहवालानंतर असा अहवाल दिला होता, "What else to do the children?" याच्यात त्यांनी सांगितलं होतं की आता या पोराचं काय करायचं, याची रोजच मुळच कुजलेली आहे. आणि हे काम तुम्ही त्या मुलांची विचाराची पक्की ठेवण आणि मुळं रुजवण्याचं काम केलं, याबद्दल कौतुक आहे. आणि शेवटपर्यंत अध्यापन हा श्वास, अध्ययन हे कर्तव्य या बांधिलकीने तुम्ही काम केलं, याबद्दलही तुमचं अभिनंदन करतो. मला आपल्याबद्दल बोलण्याची संधी मिळाली, याबद्दलही मी मला स्वतःला धन्यवाद मानतो. एक उर्दू शेर सांगून संपवतो. दुश्वार हयात से गुजरे हैं बहुत इंसान, कठीण मार्गावर, दुश्वार हयात से गुजरे हैं बहुत इंसान, मोमिन वही है जो ईमान को सीमा तक या समीप तक शांत रखे या ले जाए. आणि म्हणून आपण ते केला, त्याबद्दल आपण कौतुक करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
क्या बात.